हा हा काम पच्चीस चिंबोडा बघा.
आणि आता लागलेला आहे चिन्ह.
हाय हाय मस्त आहे, कुर्ली आहे
काय त्या इकडे टाकायचे ना बरं.
बघा, कुर्ली बघा, दाखव कुर्ली, दाखव कुर्ली बघा.
टाकू टाकूया, टाकायची का नाही?
काम पच्चीस बघा, आला बघा, ढेंग या काम पच्चीस. बोल ना, शंभर टक्के चिंबोडा आहे, शब्द आहे आपला. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. ME SHAHAPUR CHA KOLI. तर मंडळी आज आले म्हणजे ओसाड शेतातली चिंबोडी पकडायला. तर आपल्यासोबत आहे नितेश पाटील. आता निघाले पोगोला टाकायला आणि आपल्यासोबत आहेत नितेश पाटील, आकाश पाटील आणि धीरज पाटील. हे पण तिघं जण चिंबोड्यांचे बादशाह आहेत. तर बघूया यांच्यासोबत आता आपण आलेलो आहे ब्लॉक करासाठी. बघूया आता चिंबोडी भेटेन का नितेश पाटील.
शंभर टक्के एकदम कुर्ले. तुम्ही बघू तुम्ही बघू शकता पगोळ टाकल्यावर अमेझॉन नदी.
कुर्ले आता बिलतीन. आणि हा लोकेशन बघू शकता तुम्ही, अमेझॉन नदी आहे लोकेशन. हा नाव पण भारी ठेवलं आहे. करतो पोगोला टाकायला सुरुवात. तर बघू शकता आता हे सगळं सोबत आहेत.
काय सांगतो
ही सगळी म्हणजे ओसाड शेत आहेत.
कुठं टाकलेलं माहिती काय?
म्हणजे आपल्याला पोगोल्या बसवायला लागतात. पोगोले बसवलं नाही तर चिंबोडा खालना आज खाईल.
उद्यापासून इथं टाकू नको.
लोकेशन बघा, धीरज पाटील तिकडे गेलाय, तो गेला तिकडं तीस पोगोल्या टाकायला. आणि इकडे आकाश पाटील आहे वीस पोगोल्या टाकायला. आपण टाकूया. हे ओसाड शेत आहेत आपल्या चिंबोडी बघायला भेटतील ओसाड शेतातली. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणि व्हिडिओची मजा घ्या. अशा नीट बसवायला लागतं ना पोगोल्या. तर पोगोली बसवली नाही तर खालना चिंबोडा खाऊन आज खाऊन जाईल. लोकेशन एक नंबर आहे. बारीक सारीक काय भेटीन तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करीन. चिंबोडी काय भेटीन. आणि ओसाड शेतातली चिंबोडी पकडायची म्हणजे मजाच वेगळी असते. आणि चिंबोडी पकडायची पण एक पद्धत असते. तुम्ही खाडी भेटीतली चिंबोडी बघत असेल, पण ओसाड शेतातली चिंबोडी बघितली नशीव. आता बघू तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. पोगोल्या घेऊन आलो म्हणजे आपण आज चोपन्न पोगोल्या घेऊन आलोय. चोपन्न पोगोल्या म्हणजे उकवताना पण जाम मजा येणार आहे. पो चिंबोड्या बारीक सारीक लागतील पण मजा आहे.
पण आपल्या पोकळे टाकून झाले आहेत. पोकळे आपण चोपन्न पोकळे आणल्या, चोपन्न पोकळे आपल्या आता टाकून झाले ओसाड शेतात. तर मग आता डायरेक्ट चोवीस मिनिटांना आपण पालवणीला येऊ. आता चोवीस मिनिटं आपण वेट घेऊ, नंतर तुम्हाला दाखवतो कोकवताना चिंबोडी आपल्याला किती भेटतात ते. आणि चिंबोडी आपल्याला भेटते ना शंभर टक्के गॅरंटी आहे. ओसाड चिंबोडी लागते ना, त्या दिवशी लागलेली पंधरा किलो, चोवीस पगल्या पंधरा किलो चिंबोडी तरी दिली. तर आपण दाखवतो तुम्हाला आता. आता आपण चालले पोगोले उकवाला म्हणजेच पालवाला.
उकळत नको लावड्या.
आता पहिली उकली पोगोली उकवली आपण, ढेंग्या लागला, बिग साईज चिंबोरा भरलेला आहे.
आणि खबर लागते ती ठेवायची तर काय कशी ठेवायची आणि डोपात येतो आपल्याला.
तर चला आता सोबत आहे सगळी गँग आहे. चला आता पालवाला. बघा लागला कुर्ली आहे.
कुर्ली लागलंय, चल धर लावड्या. तुम्ही बघू शकता,
इथे चिंबोरा मुरला आहे.
तुम्ही बघू शकता पाटील आणि चिंबोड आहे, हेच खेच चिंबोड आहे एक ती.
धीरज पाटील चाले उकवाला, बारीक आहे,
आणि आता मी एक चिंबोडी सोडत आहोत.
बारीक बारीक. बघू शकता चिंबोडा मोठा आहे. हा काम पच्चीस बघा कुर्ली आहे, ढेंग्या आहे ढेंग्या आहे
आणि आता मात्र ढेंग्या लागला आहे चिंत्याचा पोऱ्या.
त्याच्या पोरे. काम पच्चीस मजा येईल पोगोले उकवाला. चोपन्न पोगोल्यात आपल्याला पालवायला आहेत. तीन का चारच आपण पोगोल्या पालवल्यात,
तीन यांना तीन कुर्ले.
तीन आणि तीन कुर्ले.
आता तुम्ही बघू शकता मोठी पगोली.
बघूया आपल्याला किती चिंबोडी भेटतात.
आता पगोली टाकली.
काय पगोली टाकल्या
दिसते थोडी, नंतर लागेल चिंबोडा तिला शंभर टक्के.
टाकली.
या दोन दुसरे लोकेशन आपण आलोय.
धीरज पाटीलला चढाईमध्ये पॉइंट लागत असताना धीरज पाटील आणि काढलेला आहे.
हा काम पच्चीस हो बघ कसला डोकरा आहे. जागा कोणची? आकाश पाटील यांची.
टाकचल अजून.
लोकेशन बघा,
आता हे जरा दमाचा नाही उपवास
चांगलाच आलाय, जोरदार पाऊस आलाय.
या पाऊस पाहिजे.
आवाज बघा. तर बघूया दुसरी आपली.
मला उपवास नाही तर बंद.
हा बघू शकता बारीक आहे, मीडियम आहे.
मीडियम आहे. हे चल बांधला आहे.
पाऊस आला आता. हाय हाय मस्त आहे, कुर्ली आहे.
काय ते
बघा कुर्ली बघा,
टाकायचे ना बरं.
टाकू टाकूया, टाकायची का नाही?
दाखव कुर्ली, दाखव कुर्ली बघा. काम पच्चीस
आई सोली मोड
ला बघूयाला शंभर टक्के चिंबोडा आहे. बघा आला बघा, ढेंग घ्या. काम पच्चीस बोल ना, शंभर टक्के चिंबोडा आहे, शब्द आहे आपला. साईज बघा, बघूया आता.
हे मग ह्याच्याने टाकलं सगळ्या.
लागली, मस्त आहे साईज,
कशा
सगळं
अरे दिसतंय लागतं ना आता.
मस्त आहे. दाखव साईज बघा, खतरनाक साईज. आहेत ना पुढं. हा हाय हाय, मिडियम आहे साईज,
हे हान
कडक साईज. लागली बघा, लागली. कुर्ली आहे ना,
आई सगळ्या
गेली. हा हाय हाय हाय, काम पच्चीस बघा, बिलातलेच आले.
धू धू उरव तशीच नाही तर
काम पच्चीस यांना गॅरंटी पीस आहे ना, चिंबोड लागतं वसर शेतात. त्या बघू शकता आकाश पटेल बोलते हिला पण चिंबोडा आहे, अठ्ठे बोलतो.
आहे डोकरा
हा हा आला डोकरा बघा, काम पच्चीस. मस्त गॅरंटी चिंबोडा हिला
बघू शकता तुम्ही,
शंभर टक्के चिंबोडा बघा. काम पच्चीस साईज बघा,
मीडियम साईज आहे.
मीडियम साईज आहे. पाहिजे असेल ना मित्रांनो तर तीनशे रुपये किलो आहे.
लागलेला आहे,
लागला बघा काम पच्चीस, दाखव.
बघू शकता कुर्ली लागलेली आहे.
कुर्ले आहे कुर्ली, काम पच्चीस बघा, दाखव.
हे बघा कवटाची कुर्ली.
कुर्ली बघा, काउटाची आहे. अशीच मजा आहे तुम्हाला. आधी वीस ते तीस पोकल्या, वीस पंचवीस पोकल्या पालवल्या, बऱ्याच पोकल्या पालवायच्या आपल्या. अरे पायलोवाला चिंबोडा असणार नाही चाल.
हो नाही चाल
आणि लोकेशन भारी बघू शकता, एक नंबर साईज.
आणि
काम पच्चीस बघा कसला डोकरा लागला. ही हिला पण असणार, अक्काला उपस आलाय. जागा पण भारी आहे. असणे असणार चिंबोरा बारीक आहे, बारीक आपल्याला नाही करायचं. आता हिला त्या पोकले आमचे आज घास खाडा म्हणजे चिंबोरा मोठा असू शकते.
हा लागली बघा, आकाश पाटीलने काढलंय पांढरी पांढरी चिंबोरी. ला काय लागतोय गॅरंटी चिंबोरायला लागणार काम पच्चीस लागले मीडियम आहे, मस्त आहे साईज.
चालू आहे.
पोपो साईज.
पोपो साईज पोपो
एक
बघा लागली कुर्ली एक नांगाची.
तर
बघूया आता हिला धीरज पाटील काय काढतोय. हा काम पच्चीस ढेंग्या.
रत्नाकर लागलेला आहे.
बघूया आता शेवटच्या आपल्या हातात दोन पोगल्या उरल्या. I I I I आली बघा, आली बघा कुर्ली का ढेंग्या आहे. कुर्ली आहे, कुर्ली आहे. चिंबोड्या बघा एक नंबर पीस भरलेला माल आहे. कोणाला पाहिजे असेल खाली आपण नंबर देतो, कॉन्टॅक्ट करा त्याला. हिला पण आहे पीस. ते आपल्या चिंबोडी बघितल्या शिव, दो चार किलो चिंबोडी लागली आपल्याला आज. काम पच्चीस केलं आपण. हे बघू शकता सगळे चालले आता घरची रस्ता धरले मस्त.
शापूरचा कोली आता शापूरचा गोली घरी.
आता शापूरचा कोली. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. चला अशाच नवीन व्हिडिओ आता भेटूया आपण.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.